वडगाव ग्रुप ग्रामपंचायतीकडून माझी वसुंधरा पाच अंतर्गत पर्यावरणपूरक व सामाजिक उपक्रम. माझी वसुंधरा पाच अंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत वडगाव यांनी विविध पर्यावरणपूरक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून जिल्ह्यात वडगाव ग्रुप ग्रामपंचायत माझी वसुंधरा पाच अंतर्गत आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. ग्रामपंचायतीकडून आदिवासी भागात विकास उपक्रम राबवण्यास सुरुवात झाली आहे. ग्रामपंचायतीकडून विविध उपक्रम राबवण्यात येत असल्यानं आदिवासी जनतेसाठी काम करण्यास वेगळी ऊर्जा मिळत असल्याचं आदिवासी बांधवांनी प्रतिनिधींजवळ बोलताना सांगितलंय. माझी वसुंधरा पाच अंतर्गत राबवत असलेल्या उपक्रमाची माहिती ग्रामपंचायत अधिकारी सुहास विष्णू वारे, प्रशासक ए ए मस्कर हे नागरिकांना देत असून स्वच्छता, पर्यावरण संरक्षण, सामाजिक उपक्रम राबवत आहेत. माझी वसुंधरा पाच अंतर्गत ग्रामपंचायत हद्दीतील मुलांच्या कौशल्य गुणांची पारख करून त्यांना प्रोत्साहित करण्यात येत आहे. प्लास्टिक पिशव्याबंदी, आपत्ती व्यवस्थापन शिबिर, झाडे लावा, वृक्षारोपण करून त्यांची जोपासना करण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्पही ग्रामपंचायतीनं केला आहे. परिसर स्वच्छता अभियान राबवण्यात येत असून ग्रामस्थांनीही माझी वसुंधरा पाच अभियान यशस्वी करण्यासाठी सामुदायिक शपथ घेतली आहे. ग्रामपंचायत अधिकारी सुहास विष्णू वारे यांनी भूमी, वायू, जल, अग्नी, आकाश या तत्वांमध्ये करणाऱ्या कामांची माहिती दिली. माझी वसुंधरा पाच यशस्वी करण्यासाठी वडगाव ग्रुप ग्रामपंचायत कर्मचारी कंबर कसत असल्याचं चित्र दिसून येतंय. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.